तुम्ही भूमिपूजन करत आहात, नेमकं कुठला परिसर आहे, 100 काय नेमकं कोणाचं आहे?
पॅनल नंबर 15 मध्ये 1 कोटी 65 लाखाची जी कामं आज मंजूर केलेली आहेत आणि त्यांचं आज भूमिपूजन करतोय. तर याच्यात गार्डन आहे, गार्डनची संरक्षण भिंत आहे आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, पाण्याच्या लाईनीचं आहे आणि रोडचं आहे, अशी कामं पास केली आहे. आणि ज्या आपण वचनपूर्ती म्हणजे वचन दिला होता नागरिकांना, जे नागरिकांच्या सुविधांसाठी, ते आज वचन पूर्ण करतोय. आणि याच्या नंतरही अजून आपले भूमिपूजन बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे.
रोल, तुम्ही रोल.
ज्यावेळेस विधानसभेचा प्रचार करत होतो त्यावेळेस या ठिकाणी वहिनींचा आम्ही प्रचार केला होता आणि आता पॅनल 15 पडलेले आहे. तर त्या हिशोबाने वहिनींनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी, तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत, धडाडीने कामं घेत आहेत. आणि अजूनही या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची आहेत. त्यांनी दिलेले जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचे. एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी आज सुलभा वहिनीने दाखवून दिलेलं आहे. आणि असंच त्यांचं धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील. आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले. त्यांनी महायुतीच्या हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले, त्याचा मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे. धन्यवाद.
ते बॅच कोणता आहे?
खरोखर आनंदाची बाब म्हणजे पॅनल नंबर 15 मध्ये 99 असेल, 100 असेल, परत 98, 87, 88 या चारही वॉर्डामध्ये विकास कामांचे निधी माननीय आमदार सौ सुलभाताई गायकवाड यांच्या प्रयत्नाने आणि चांगल्या मार्गदर्शनाने पूर्ण निधी 1 करोड 60 लाखाचा निधी आला. आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे की त्यांनी जे वचन केलं होतं विधानसभेमध्ये, त्या आमच्या ताई असतील, माधुरीताई काळेताई यांच्या माध्यमातून त्यांच्या वार्डामध्ये चांगला निधी पास केला. त्यामुळे मी माननीय आमदार सुलभाताई गायकवाड यांचे मी मनापासून आभार मानतो की चांगलं वचनपूर्ती केलेली आहे या कामांच्या. या कामांमधून आमच्या माधुरी काळेताई असतील, या काळेताईंनी खूप त्यांच्या मागे लागून त्या विधानसभेमध्ये म्हणजे विधानसभा होती त्यावेळेस त्यांनी ते वचनपावती दिलेली होती, ते आज पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे आणि हे कामं लवकरात लवकर चालू होऊन या वर्षामध्ये, या महिन्यामध्ये पूर्ण होतील.